हॅलो एव्हरीवन, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे शौर्याचा बर्थडे. आम्ही सगळे प्रिपरेशन करत आहोत. सगळेजण बिझी आहेत, बाहेर डेकोरेशनचं काम चालू आहे. आणि मेन्यू म्हणलं तर आज आम्ही बनवली आहे व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी नाही म्हणता येणार, व्हेज पुलाव बनवला आहे घरी आणि बाहेर चिकन बिर्याणीची ऑर्डर दिली आहे. अयोध्याचं तुम्ही बघू शकता कसं चाललं आहे. आयु पडशी ना, इकडे ये. अयोध्याची मस्ती चालू आहे ॲज युजल, ती काही शांत बसत नाही. मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते डेकोरेशन, चला. हाय आयु, हाय कर, हाय से हाय आयु, से हाय आयु, हाय कर, हाय से हाय आयु, आयु से hi, hi hi. Hello everyone, welcome to my channel. Say. तर इथे डेकोरेशनचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. अजून मागे बॅकड्रॉप्सला ते झुरमुळ्या लावायच्यात. आता सगळ्यांनी अयोध्येचे नाटकं बघा. इथे चढतीये का तू वरती? हे बघा एवढू सजीव. इथे आम्ही व्हेज बिर्याणी प्रिपेअर करून ठेवली ऑलरेडी, तुम्ही बघू शकता. ही व्हेज बिर्याणी आहे. आता मी अयोध्याला रेडी करून घेते. तिच्यासाठी मी हा ड्रेस फायनल केला. हा ड्रेस तिच्या बड्डेला गिफ्ट आला होता, तिच्या मोठ्या मम्मीने दिलेला आहे हा ड्रेस. आणि हे क्लिप्स मी झुडिओमधून आणले होते, मला आवडले खूप म्हणून आणले. पार्टीवेअर ड्रेसवर खूप छान दिसतात. आणि हे शूज घालते मी तिला. आयु धर, आयु हे कर. अरे पडली पडली पडली. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हे धर, किती छान छान घालू आपण, मस्त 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 घालू. वाव, किती छान छान दिसते. क्लिप्स कुठे गेले तुझे आयु? क्लिप्स द्या बरं तिथले. कुठे ठेवले आयु क्लिप्स? क्लिप्स मस्त मस्त लावू आपण. हे बघ. ए या.
आयु आयु वा आले, कम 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 कम. मी छान रेडी झाली आता. व्हाईट कलरचा ड्रेस घातलाय, साडी नाही घातली आज, म्हटलं ड्रेसच घालावा. तर आमच्या दोघांचं पण आवरून झालं, आता आम्ही जातो बाहेर. ओ तर इथे डेकोरेशन रेडी झालंय, असं डेकोरेशन केलेलं आहे. नाही, थोडी थोडीच करते. हा, तेच करते. हा, डिलीट करते नंतर.
बर्थडेचा केक आहे. आम्ही क्रिकेट टीमचा ऑर्डर केलाय. Birthday boy.
Ayu, look at Ayu, look at mama. Ayu, look at mama. Ayu, काहीतरी बोला की आत.
आयु
<laughs>
आयु.
Ayu, come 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 here. Ayu, come. Good girl, good girl. सगळे जेवायला बसलेत आता इथे. पार्टी चालू आहे मस्त. ताई पॅक भरताना आ आ प्या, तुम्ही प्या. ओ पिऊन टाका, चला. बस, आम्ही सगळे आता जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. शौर्य, तुला कसं वाटलं तुझा बर्थडे एवढा छान केला तुझ्या मम्मी पप्पांनी?
आज एवढं छान वाटलंय, लई छान वाटलं आज.
केवढं छान वाटलं?
मला ना आकांनी भूत बनवलं होता केकनी.
हा.
आणि ना जेवण करताना ना
हा.
मी ना आज लई चांगला बर्थडे होता आज.
मग तुझ्या लक्षात राहील ना?
हा, लक्षात राहते.
राहते.
हा, सगळ्यात बेस्ट बर्थडे होता आज माझा.
हा ना, खूप सारे फ्रेंड्स आलते ना तुझे? छान झाला बर्थडे आहे ना?
आणि सगळ्यात जास्त गिफ्ट मला स्केटबोर्ड लागते ना.
अजून माझं गिफ्ट राहिलंय ना तुला द्यायचं.
हा, ते मी ओपन करतो.
नंतर करशील ना?
हा.
हे गिफ्ट पण आपण नंतर ओपन करू बाकीचे. ओके.
ठीक आहे.
इकडे दाखव शौर्य.
कानातली बाळी.
इकडे दाखव.
काकाला दाखव, त्याच्यातच ठेवून दाखव, त्याच्यातच ठेवून दाखव. बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. अयोध्या पण इथे झोपली आहे, तिच्या डॅडाने तिला झोपून दिलं आहे. मी पण खूप दमली आहे आता, चेंज करते आणि झोपून घेते. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.